अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे या भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी म्हणतात, बाळा बरे झाले तू दुर्लक्ष नाही केलंस. तुझ्या आयुष्यात मोठा चमत्कार आता होणार आहे. आता मी तुझ्या घरी आलो आहे. मला माहीत आहे तू खूप रडत आहेस, म्हणूनच मी तुझे दुःख दूर करण्यासाठी, तुझे नशीब बदलण्यासाठी, तुझ्या जीवनात मोठा चमत्कार करण्यासाठी मी आलो आहे. तुला आनंदाची गोड बातमी देण्यासाठी मी आलो आहे. होय बाळा, आज मी तुझ्यासाठीच आलो आहे. जे तुझ्या नशिबात आहे, जे कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. तुझे नशीब बदलेल, तू यशस्वी होशील, तुझं दुःख संपून जाईल, तुझे दुःखी आयुष्य आता राहणार नाही. आज साक्षात भगवंत तुझे भोग संपवण्यासाठी आले आहेत. होय बाळा, आता तुझं नशीब पुढील चोवीस तासात बदलू शकते. तुझे आयुष्य आता सुखी होणार आहे. तुझ्या घरातील वाईट शक्तींचा नाश आता होणार आहे. दुर्लक्ष केलं तर तू पस्तावशील. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐक, दुर्लक्ष करू नकोस. आज साक्षात स्वामी माऊली म्हणत आहेत, हे माझ्या लेकरा, जे तुझ्या विरोधात होते, जे तुम्हाला तोडायला पाहत होते, जे इतरांना खाली खेचून स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचे वाईट दिवस आता सुरू झाले आहेत. आजचा हा संदेश त्या खऱ्या भक्तांसाठी ज्यांनी सगळं सहन केलं, पण भगवंतावरचा, स्वामी आईवरचा विश्वास कधीही सोडला नाही. माझ्या बाळा, जेव्हा तू शांत होतास, जे तेव्हा तू अपमान गिळत होतास, तेव्हा लोकांना वाटलं की तू कमजोर आहेस. ते समजले की तुझा संयम म्हणजेच तुझी दुर्बलता आहे. पण त्यांना काय माहीत, तू तर फक्त तुझ्या स्वामी आईवर विश्वास ठेवून बसला होतास आणि स्वामी माऊली सगळं पाहत होते, जे तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या रागामुळे आता त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. जे तुझ्या विरोधात बोलत होते त्यांची वाचा आता कायमची बंद होणार आहे.
जे माझ्या लाडक्या भक्ताला कमी लेखतात त्यांना मी माझ्या आयुष्यातून दूर करतो. मी त्रिनेत्री आहे. मी न्याय करणार आहे. आता मला अन्याय करणारे लोक खूपच नकोसे वाटायला लागले आहेत. माझ्या बाळा, जर तू खरंच विश्वास ठेवतोस की स्वामी आहेत, आपल्या भक्तांसोबत कायम उभे असतात, तर या संदेशाला लाईक कर आणि कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर आणि या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. बाळा, हा संदेश तू आपल्या प्रियजनांना शेअर करायला देखील विसरू नको, कारण ही वाणी त्या प्रत्येक तुटलेल्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे जे एकटे पडले आहेत. हे माझ्या लेकरांनो, जे लोक तुमच्या अश्रूवर हसत होते आज तेच लोक भीतीच्या सावलीत वावरत आहेत. खूप सहन केलं, पण आता नाही. जे जे अन्याय झाले तुझ्यावर त्याचा हिशोब आता होणार आहे. स्वामी माऊली स्वतः उतरले आहेत तुझ्या रक्षणासाठी. ज्याने तुझ्या वाटेवर काटे टाकले त्यांच्या आयुष्यात मी आता अंगार टाकणार आहे. होय माझ्या लेकरा, ज्या दिवशी तू एकटा बसून रडलास त्या दिवशी माझे डोळे उघडले. तुझ्या प्रत्येक संस्काराने माझ्यातील देव जागा केला आहे. तुझ्या अश्रू माझ्यासाठी मंत्र आहे. तुझे दुःखच माझं बळ आहे. तू माझा आहेस. आता जो कोणी तुझ्या विरुद्ध जाईल तो माझ्या दृष्टीत अपराधी ठरेल. जर तुलाही कधी कोणाच्या अपेक्षेचा स्वीकार व्हावा लागला असेल तर कमेंट कर. आता माझे संस्कार ऐकायला आला आहेस. आता तुझ्या प्रत्येक अश्रूंनी भरलेल्या मनापर्यंत तू हा संदेश पोचव आणि शेवटपर्यंत ऐक, कारण पुढच्या वेळेस स्वामी माऊली सांगतील कोणाला माफ करायचं, कोणाला दूर करायचं. तुझी प्रतीक्षा व्यर्थ जाणार नाही. बाळा, हे फक्त नियतीचा आशीर्वाद नाही, तर हे तुझ्या चांगल्या कर्माचं फळ आहे. माझ्या लेकरा, तुझी वाट पाहणं आता संपत आहे.
ज्या क्षणी काहीही झालं तरी संपूर्ण संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास, मधूनच थांबू नकोस. जर तू असं केलंस तर कदाचित आयुष्यातील एक मोठी संधी तुझ्या हातून निघून जाईल. अडचणी तुझ्या वाट्याला आल्या त्या सगळ्याचे शेवट आता जवळ आला आहे. जे काही घडलं ते सगळं एक जीवनाच्या चक्राचा भाग होतं, पण आता हे चक्र पूर्ण वेगाने पूर्ण होणार आहे. आता यश तुझ्या दाराशी आले आहे. यश आहे जे तुझ्या पावलांना कधी स्पर्श केले आहे, तुला तुझ्या जागेपर्यंत घेऊन जाणार आहे. माझ्या लेकरा, तू सज्ज राहा. तुझ्या मनाने, बुद्धीने सकारात्मक बदलासाठी तयार हो. स्वामी आईचा आशीर्वाद तुझ्या डोक्यावर आहे. आता चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. तुझ्या मनात अचानक एक शांत आणि गुण परिवर्तन घडेल. हे परिवर्तन हृदयातून उठून तुझ्या संपूर्ण आयुष्यावर प्रकाश टाकेल. आता तुझे आर्थिक बळ वाढणार आहे. मी तुझ्या मनातल्या अशक्य वाटणाऱ्या इच्छा त्या आता पूर्ण करणार आहे. तुला इतरांना मदत करण्याची संधी मिळणार आहे आणि या सकारात्मक संधीमुळे स्वामी माऊलींची कृपा तुझ्यावर अधिकच दृढ होणार आहे. तुला लवकरच कळेल, बाळा, तू सामान्य नाहीस. तुझ्यात अमर्याद ऊर्जा आहे, कारण तू स्वतःवर आणि स्वामी आईवर विश्वास ठेवलास, श्रद्धा ठेवली. काही लोकांना वाटतं की ते तुला खाली खेचू शकतात, तुझा अपमान करू शकतात, पण हे फार मोठ्या प्रमाणात चुकीचे आहे. कारण जेव्हा माऊलीचा वरदहस्त असतो तेव्हा कोणतीही वाईट गोष्ट, वाईट निगेटिव्ह गोष्ट तुला स्पर्श करू शकणार नाही. हो, अनेकांनी तुला भावनिकरित्या जखमा दिल्या. ज्याच्यावर तू सर्वात जास्त विश्वास ठेवलास तेच तुला फसवून गेले, पण तू ते सगळं निमूटपणे सहन केलंस. तू माफ केलं त्यांना. मनातला राग तू सोडून दिला. पण बाळा, माऊलींनी हे पाहिलं आहे. तुझं धैर्य, तुझी सहनशक्ती, तुझा संयम, हे सगळं तुझ्या स्वामी आईने पाहिलं आहे. आणि आता वेळ आली आहे जेव्हा तुझ्या संघर्षाला न्याय मिळणार आहे. तुझं सत्य, तुझी ताकद आता सगळ्यात पुढे येणार आहे. जे लोक तुला नकारात्मक वाटत होते, जे लोक तुला कमी लेखत होते, आता तेच तुझ्यासमोर माफी मागण्यास तयार होत आहेत. तुझा अपमान करणाऱ्यांची वेळ आता बदलत आहे. आता तू तुझी हरवलेली इज्जत आणि मान सन्मान मिळवणार आहेस. विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. माझे शब्द तुझ्या आठवणीत ठेव आणि नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नको, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. तू जिंकलास तर खरा ठरशील स्वामी भक्त. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.